नमस्कार, मी प्राध्यापक मस्तान शेख सर. उद्या 12 तारखेच्या सेमिस्टर थर्डच्या पेपरसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न, तुम्हाला जे काही परीक्षेच्या संदर्भामध्ये एक्झामला येणारे इम्पॉर्टंट क्वेश्चन, त्यावर मी चर्चा आणि ते प्रश्न आणि त्या प्रश्नाचे महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रश्न पहिला असा आहे की अनुवंश आणि परिस्थिती याचा अर्थ स्वरूप, अध्ययन अध्यापन पद्धतीतील महत्त्व स्पष्ट करा. मग अनुवंश आणि परिस्थितीच्या संदर्भामध्ये महत्त्व सांगत असताना त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, दुसरं सकारात्मक विचार आहे, तिसरं स्वयं अध्ययन आहे, चौथं अध्ययनात सुधारणा आहे, पाचवं व्यक्तिमत्व विकास आहे, परिपक्वता आहे, कलागुणांना वाव आहे, अभ्यासात रुची आहे आणि वर्तन बदल आहे इत्यादी मुद्द्याच्या आधारे अनुवंश आणि परिस्थितीला अनुसरून कोणताही जर प्रश्न आला तर आपल्याला या ठिकाणी या मुद्द्याच्या आधारे उत्तर फिरवता येतं किंवा लिहिता येतं. दुसरं आहे वाढ विकासातील फरक स्पष्ट करा. वाढाच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर वाढ ही परिणामात्मक असते, मूर्त संकल्पना असते, अमर्यादित असते, असातत्य असतं आणि वाढीचा वेग जास्त असतो. हे वाढीच्या संदर्भामध्ये पॉइंट सांगता येतील. विकासाच्या संदर्भामध्ये विकास हे गुणात्मक बदल आहे, अमूर्त संकल्पना आहे, अमर्यादित संकल्पना आहे, सातत्य आहे आणि वेग कमी असतो. हे विकासाच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगता येईल. त्यानंतर कुमार अवस्थेच्या संदर्भात समाज, शिक्षक आणि पालक यांचा शिक्षणावर प्रभाव काय होतो किंवा शिक्षणातील भूमिका काय, शाळा, समाज आणि पालक हे मुद्दा ज्यावेळेस आपल्याला विचारलं जातं तर त्याच्यामध्ये नेतृत्वाची भूमिका आहे, सर्वांगीण विकासाची भूमिका आहे, भावनिक विकासाची भूमिका आहे, शारीरिक विकासाची भूमिका आहे, सामाजिक विकासाची भूमिका आहे, बौद्धिक विकासाची भूमिका आहे, मानसिक विकासाची भूमिका आहे, राष्ट्रीय विकासाची भूमिका आहे आणि व्यावसायिक विकासाची भूमिका आहे इत्यादी मुद्द्याच्या माध्यमातून आपल्याला कुमार अवस्थेमध्ये शिक्षक, पालक आणि समाज याची भूमिका किंवा याचा शिक्षणावर होणारा प्रभाव या मुद्द्याच्या आधारे आपल्याला काय करता येईल, सांगता येईल. त्याच्यानंतर पुढील मुद्दा असा आहे की वाढ विकासाला परिणाम करणारे घटक कोणते आहेत, असाही प्रश्न तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नामध्ये, इम्पॉर्टंट प्रश्नामध्ये सांगता येईल. त्याच्यामध्ये वाढ विकासावर परिणाम करणारे घटक कुटुंब आहे, शाळा आहे, शासन आहे, समाज आहे, संपर्क माध्यमे आहेत, परिस्थिती आहे, अनुवंश आहे, पर्यावरण आहे आणि मित्रपरिवार आहे इत्यादी घटकांचा बालकाच्या वाढ आणि विकासावर काय होतो, परिणाम होतो. हेही आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. त्या ठिकाणी त्यानंतर कौमार्य अवस्थेचे वैशिष्ट्य लिहा किंवा कुमार अवस्थेचे वैशिष्ट्य लिहा किंवा कुमार अवस्थेला वादळी अवस्थेचा काळ किंवा अशांततेचा काळ म्हणतात, हे स्पष्ट करा ज्यावेळेस तुम्हाला विचारेल. किंवा कुमार अवस्था मानवी जीवनातील पुनर्जन्मातील अवस्था असते असे का म्हणतात, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं कुमार अवस्थेवर कोणताही प्रश्न विचारू द्या, त्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना या मुद्द्याच्या आधारे लिहायचं आहे. एक आहे शारीरिक विकास, दुसरा आहे मानसिक विकास, तिसरा आहे भावनिक विकास, चौथा आहे सामाजिक विकास, पाचवा आहे बौद्धिक विकास, सहावा आहे जैविक बदल, सातवा आहे आदर्शाची निवड, आठवा आहे व्यसनाधीनता, नववा आहे बंडखोर प्रवृत्ती, दहावा आहे मैत्रीवर भर. त्यानंतर असाही प्रश्न विचारला जातो की व्यक्तिमत्वाचे स्वरूप स्पष्ट करा किंवा व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक लिहा. व्यक्तिमत्वाचे स्वरूप किंवा व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक, मग कुटुंब असेल, शाळा असेल, समाज असेल, मित्र परिवार असेल, जनसंपर्क माध्यम असतील, कामाचे ठिकाण असेल, सहकारी मित्र किंवा सहकारी असतील, अनुवंश असेल, संस्कार असेल आणि परिस्थिती असेल इत्यादी गोष्टींचा प्रभाव, परिणाम, इफेक्ट व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर होत असतो. हे मुद्दे आपण या ठिकाणी नमूद करूया. यानंतरचा प्रश्न आहे, समूह संपर्क माध्यमाचे प्रकार स्पष्ट करा. समूह संपर्क माध्यम आकाशवाणी असेल, दूरदर्शन असेल, चित्रपट असेल, पुस्तके असतील, वर्तमानपत्र असतील, ध्वनिफीत असतील, ग्रामोफोन असतील, इंटरनेट असेल, यूट्यूब असेल, गुगल असेल इत्यादीच्या माध्यमातून इत्यादी संपर्क माध्यमे आहेत. हे प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. यानंतर समाजीकरणामध्ये किंवा समाजीकरणामध्ये कुटुंब, शाळा व समाज याची भूमिका काय हे बघत असताना वर्तन आहे, समस्या सोडवणे आहे, व्यक्तिमत्व विकास आहे, स्त्री पुरुष भेदभाव दूर करणे, शिक्षणाचे महत्त्व समजावणे, राष्ट्रीय एकात्मता, संस्कृती संवर्धन आणि वाईट प्रथा दूर करणे, चांगल्या सवयी लावणे हे आपल्याला इत्यादी पॉईंटच्या माध्यमातून कुटुंब, शाळा, समाज याची भूमिका आपल्याला सांगता येईल. आता बहुसंस्कृतीचा अर्थ की सांगून त्याची विविधता स्पष्ट करा किंवा बहुसंस्कृतीमध्ये शिक्षकाची भूमिका काय असाही प्रश्न तुम्हाला विचारेल. तर त्यामध्ये भाषेत विविधता, वेशभूषा, वेशभूषेत विविधता, सणवार उत्सवात विविधता, राहणीमानात विविधता, भावनिक भेद, परिस्थिती, भाषाभेद, व्यक्तिमत्व, लिंगभेद, अध्यापन पद्धतीतील भेद इत्यादी मुद्द्याच्या आधारे आपल्याला बहुसंस्कृतिता या ठिकाणी सांगता येईल. यानंतरचा प्रश्न, व्यक्तिमत्व म्हणजे काय सांगून त्याचे वैशिष्ट्य, स्वरूप आणि व्याप्ती स्पष्ट करा. सॉरी, व्यक्तिभेद म्हणजे काय सांगू. मग त्यामध्ये शारीरिक भेद आहे, मानसिक भेद आहे, आवडीनिवडी आहेत, आवडीनिवडीमध्ये सुद्धा फरक असतो, बौद्धिक भेद आहे, भावनिक भेद आहे, चालीरीती आहेत, भाषाभेद आहे इत्यादी भेद आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर लोकशाही, हुकुमशाही आणि समाजवाद शासन व्यवस्थेचे वैशिष्ट्य स्पष्ट कराय, यापैकी कोणताही एक विचारल किंवा शिक्षणातील विविध धोरणे, विविध योजना यावर आधारित प्रश्न विचारला जाईल. यामध्ये मुलीच्या शिक्षणातील विशेष योजना आहेत, त्यामध्ये सावित्रीबाई दत्तक बालक योजना आहे, पोषण आहार आहे, कामगारांच्या मुलांचे शिक्षण आहे, पुस्तकाचे मोफत वाटप आहे, सैनिकी शाळा आहे, पुस्तक पेढी योजना आहे इत्यादी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर बाल्यावस्था आणि विकासाच्या अवस्था यावर राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक गोष्टीचा प्रभाव कसा पडतो हे मुद्दे सांगत असताना सामाजिकमध्ये शालेय जीवनाचा काळ आला, मित्रत्वात रमणे आलं, सामाजिक नियमाची ओळख, टोळीत राहणे, समाजविरोधी कृत्य इत्यादी माध्यमातून हे सामाजिक प्रभाव आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यानंतर राजकीय प्रभाव, लोकनिर्णय, सर्वधर्म समभाव आहे, बंधुभाव आहे, राष्ट्रीय एकात्मता आहे, धर्मनिरपेक्षता आहे, देशप्रेम आहे आणि संविधानाचे पालन करणे इत्यादी मुद्द्याच्या आधारे आपल्याला राजकीय प्रभाव सांगता येईल. त्याच्यानंतर सांस्कृतिक सुद्धा तसंच आहे, सणवार आहे, सार्वजनिक उत्सव आहे, पोशाख आहे, भाषा आहे, रीतिरिवाज आहे, परंपरा आहे, खानपान आहे इत्यादी मुद्द्याच्या माध्यमातून राजकीय प्रभाव आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. पुढील प्रश्न, सिगमंड फ्राईडची उत्पत्ती स्पष्ट करा किंवा सिगमंड फ्राईडचे विश्लेषणवादी उत्पत्ती स्पष्ट करा असा प्रश्न ज्यावेळेस येतो या मुद्द्याच्या माध्यमातून लिहायचं आपल्याला सुप्तात्मा, बोधात्मा, विवेकात्मा, मनोलैंगिक अवस्था, त्याच्यानंतर मौखिक अवस्था, याच्यामध्ये चार अवस्था आहेत, शैशवावस्था, वृद्धावस्था, या अवस्थेच्या माध्यमातून आपल्याला सिगमंड फ्राईडची विश्लेषणवादी उत्पत्ती स्पष्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पियाजे याची बौद्धिक विकासाची अवस्थात्मक उत्पत्ती स्पष्ट करा म्हणलं जीन पियाजेचं. प्रश्न कसा येऊ दे जीन पियाजेवर, हेच मुद्दे लिहायचं. वेदनकारक अवस्था, सांकेतिक विचार प्रारंभ अवस्था, मूर्त क्रियात्मक विचार अवस्था, अकारिक सक्रियात्मक अवस्था आणि शैक्षणिक महत्व या मुद्द्याच्या आधारे हे लिहायचं आहे. कोहलबर्ग याची नैतिक उत्पत्ती स्पष्ट करा. नैतिक पूर्व पातळी, पारंपरिक पातळी, परंपरा पश्चात पातळी, शैक्षणिक महत्व, वैयक्तिक पातळी, योग्य कृतीची निवड, अध्यापन पद्धती, मानवता मूल्य, योग्य वातावरण, जबाबदार नागरिक या मुद्द्याच्या आधारे कोहलबर्गची नैतिक उत्पत्ती आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, अध्ययनशैली म्हणजे काय सांगू, अध्ययनशैलीतील विविधता किंवा शिक्षकाची भूमिका काय अध्ययनशैलीमध्ये हे जर विचारलं, त्यामध्ये नवीन अध्यापन पद्धती, नवीन तंत्रे, नवीन उदाहरणे, नवीन कृती, नवीन साधने आणि तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी मुद्द्याच्या आधारे आपल्याला हे अध्ययनशैलीची विविधता या ठिकाणी सांगता येईल. हे सर्व आतापर्यंतचे जेवढे प्रश्न होते ते माझ्या अभ्यासाच्या माध्यमातून, माझ्या गेस्टच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे उद्याच्या 12 तारखेला येणारे प्रश्न आहेत. मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब आणि लाईक करा, कारण पुढचे व्हिडिओ तुम्हाला पुढच्या पेपरचे नक्कीच पाहायला मिळेल. आणि या मुद्द्याचं पुन्हा पुन्हा तुम्ही रिव्हिजन करा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त मुद्दे लक्षात ठेवून ते सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.